ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विवाहात तुझ्या आई वडिलांनी मानपान केला नाही, हुंडा कमी दिला. आमचा विवाहात मोठा खर्च झाला असून माहेरून पंधरा लाख रुपये व पंधरा तोळे सोने घेऊन ये म्हणून सासरच्यांनी छळ केल्याची फिर्याद माधुरी श्रीपाद वन, राहणार डोणगाव, तालुका उत्तर सोलापूर यांनी सलगरवस्ती पोलिसात दिली आहे. त्यावरून पतीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी माधुरी यांचा विवाह कासारी, तालुका आष्टी, बीड यांच्याविरुद्ध विवाह झाला होता. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार एकवीस ते तेवीस जून दोन हजार चोवीस या काळात पतीसह सासू, सासरा, सासूची आई, वडील यांनी विवाहात माझ्या माहेरच्यांनी हुंडा कमी दिला, मानपान केला नाही म्हणून छळ केला. माहेरून पंधरा लाख रुपये व पंधरा तोळे दागिने घेऊन ये म्हणून त्या सर्वांनी सतत छळ केला, असे फिर्यादीत नमूद आहे. संशय घेऊन त्यांनी शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून शारीरिक व मानसिक जाचहाट केला, असेही त्यांनी पोलिसांना सांगितले. त्यावरून पती श्रीपाद बन, सासू अर्पणा बन, सासरा राजेंद्र बन, सासूची आई आशाबाई व तिचा पती हरिदास यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, मागास समाजसेवा मंडळाचे कार्यकारी संचालक व शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख माननीय श्री सचिन भाऊ चव्हाण.